आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्या.
माझं नाव रुद्र किरण सुळे आहे आणि माझ्या शाळेचं नाव प्रकाश पब्लिक स्कूल, उरुण इस्लामपूर. तर हा आमचा प्रोजेक्ट आहे. हे हे हा प्रोजेक्ट आम्ही तीन स्टेजमध्ये करणार आहे. म्हणजे प पहिला स्टेज आमचं एम ई व्ही आहे, म्हणजे मिनिएचर इलेक्ट्रिक व्हेकल. ते जे आम्ही असेंब्लिंग आत्ता कार्डबोर्डच्या ह्याच्यावर केले, परत आम्ही त्याच जागी स्टील वापरणार आहे. स्टील आता त्याचे ही डिझाईन तयार करायचं चालू आहे. परत ते चेसी डिझाईन केल्यानंतर आम्ही पूर्ण हे करणार आहे. आता एक वर्किंग स्टेजमध्ये आहे आमचा प्रोजेक्ट. आणि ह्याचे फायदा असं असे होणार की ह्याच्यात आम्ही मशीन लर्निंग वापरलेले आहे. मशीन लर्निंगमध्ये आम्ही इमेज पोस प्रोसेसिंग, म्हणजे पुढ पुढं काय इमेज आहे, पॅसेंजरच्या पुढं आज आजूबाजूला काय आहे, हे आम्हाला रिअल टाईम एक्सपिरियन्स, म्हणजे ड्रायव्हर आत्ता आत्ताच्या काळी ड्रायव्हरना एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती पॅसेंजरांना हे शे पाठवायसाठी स्वतः ड्राईव्ह करायला लागते. ह्या गाडीनं आपण हे घरातनं किंवा बाहेर कुठेही असले की आपण आपल्या पॅसेंजरांना एका जागेवरून दुसऱ्या जागेवर ड्रॉप करू शकतो इंटरनेटनुसार. आणि हे आत्ता नुसते आमचं फर्स्ट स्टेज आहे. ह्याच्यात आम्ही पूर्ण प्रिसाईज नाही, ही फक्त आम्ही आत्ता बनवले आहे. पुढं सेकंड स्टेजमध्ये आम्ही ह्याला प्रिसाईज करणार की आम्ही लाईव्ह एक्सपिरियन्समध्ये आपण ड्रायव्ह गाडीमध्ये काय चालू आहे आपण कुठेही बसून बघू शकतो असं. आम्ही हा प्रोजेक्ट घेऊन इंटरनॅशनलसाठी ग्लोबल डिजिटल फेस्टमध्ये जाणार आहे. ही फिफ्थ ग्लोबल डिजिटल फेस्ट आहे. ही ऑर्गनाईज केले दुबईमध्ये सायबर स्क्वेअरच्या भर.
डिजिटल फेस्ट है दुबई यूनिवर्सिटी दुबई एंड ये साइबर स्क्वायर यूके, ये दो ये दो यूनिवर्सिटी एंड ये I T company, ये दोनों मिलकर ग्लोबल डिजिटल फेस्ट कर रहा हूँ दस तारीख को दुबई में. और वो डिजिटल फेस्ट में अनेक देश का स्कूल स्कूल के स्कूल स्टूडेंट्स के लिए अनेक स्कूल का, अनेक देश का स्कूल का स्टूडेंट्स का पार्टिसिपेशन होगा. इसमें आ, हमारा दो स्टूडेंट का भी सिलेक्शन हो गया है. आ, इसके पहले जो बोस्टन यूनिवर्सिटी अमेरिका में जो आ, ये डिजिटल फेस्ट हो गया, उसमें टॉक शो में हमारा एक विद्यार्थिनी समीक्षा सईशा देशपांडे का सिलेक्शन हो गया था, उन्होंने पार्टिसिपेट हो गया. आ, और ये सेकेंड टाइम है जो प्रोजेक्ट हमारा सिलेक्शन हो रहा है और हम दो स्टूडेंट, हमारा नाइन स्टैंडर्ड का दो स्टूडेंट उसमें भाग ले रहा हूँ. साइबर स्क्वायर एक यूके बेस्ड कंपनी है. साइबर स्क्वायर जो कोडिंग, एआई और robotics and I O T, internet of things, ये चार ब्रांचेस में आ, वो इम्पोर्टेंट एम्फोसाइज करके स्किल डेवलपमेंट करते हैं. और महाराष्ट्र में पहले स्कूल है ये साइबर स्क्वायर के साथ एम ओ you sign KIA और उनका जो करिकुलम अडॉप्ट किया पिछले साल प्रकाश पब्लिक स्कूल है सबसे पहले महाराष्ट्र में जो साइबर स्क्वायर का जो करिकुलम हमने इधर शुरुआत किया. अभी ये साल बीस के ऊपर स्कूल महाराष्ट्र में उनका करिकुलम यूज कर रहे हैं. दो स्कूल दो ये अब अपना भारत में से अनेक स्कूल लगभग एक सौ पचास स्कूल का सिलेक्शन हो गया है अलग अलग स्टेट से ये डिजिटल फेस्ट में. उसमें महाराष्ट्र में हमको भी मिला है. ये it's a great proud moment for all of us. Okay, I wish him all the best to both the students, uh, those who are attending this uh, sixth Global Digital Fest, which will be held in Dubai University, Dubai. Thank you.